अन्यथा मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्राला टाळे ठोकू, मनसेचा इशारा. विद्यापीठाच्या कल्याणमधील उपकेंद्रात शिकतात फक्त अकरा विद्यार्थी. विद्यापीठ उपकेंद्र आहे की निवडणूक कार्यालय, मनसेचा सवाल. मुंबई विद्यापीठाच्या कल्याणमधील उपकेंद्रात केवळ अकराच विद्यार्थी शिकत असून या ठिकाणी पूर्ण क्षमतेने अभ्यासक्रम सुरू करावा, अन्यथा मुंबई विद्यापीठाच्या या उपकेंद्राला टाळे ठोकू असा इशारा कल्याणच्या मनसेने दिला आहे. हे विद्यापीठ उपकेंद्र आहे की निवडणूक कार्यालय असा सवाल देखील यावेळी मनसेने केला आहे. मनसेचे माजी आमदार, प्रदेश सरचिटणीस तथा कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने या उपकेंद्राला भेट देत उपकेंद्राचा आढावा आज घेतला आहे.
आपण आता मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र कल्याण येथे सुरू असलेल्या या ठिकाणी जमलो आहे. आज जर आम्ही बघितलं तर के गेल्या सहा पाच वर्ष झालं उपकेंद्र सुरू होऊन, पण आजतागायत फक्त अकरा विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. आणि आज ठाण्याचं उपकेंद्र सुरू आहे, तिथे पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कुठल्याही प्रकारची जाहिरात नाही, काही नाही, काही नाही, कुठलाही कोर्स सुरू नाही. फक्त निवडणुकीचं एक केंद्र आणि शासकीय अधिकाऱ्यांना बसायला एक ठिकाण म्हणून या उपकेंद्राचा उपयोग होतोय. आपल्या जे आज ठाण्याचं बघितलं तर संपूर्ण शहर आहे, परंतु आपल्या कल्याणला बघितलं सर्व आजूबाजूला शेकडो खेडी आहेत. इथल्या विद्यार्थ्यांना खरा याचा उपयोग व्हायला हवा, परंतु तो काही करत नाही. आणि मग आता मी त्यांच्या कुलगुरूंशी बोललो, डायरेक्टर होते त्यांच्याबरोबर पण बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही एक पत्र द्या आणि त्या संदर्भात वरती मी ते पत्र पाठवतो आणि ह्या वर्षी आपण सगळे कोर्स जास्तीत जास्त कोर्स ते कल्याणमध्ये चालू करून घेऊया. पण माझं म्हणणं असं आहे, जर कल्याणमध्ये विद्यार्थ्यांना जर याचा उपयोग नसेल आणि जर एवढी मोठी जागा आपल्या शहराने जर यांना डोनेट केली असेल तर ती जागा आता परत घेण्याची खरंच वेळ आली आहे. एवढंच मी आज त्यांना इशा इशारा देतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.